नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या आणि जरा वादग्रस्त म्हणावा अशा विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर केलेले हल्ले, म्हणजे 1664 आणि 1670 मधले.
हो, हे हल्ले मराठा इतिहासात खूप महत्वाचे मानले जातात, पण अनेकदा फक्त लूट म्हणून बघितलं जातं त्यांच्याकडे.
बरोबर. तर आज आपल्याकडे जे स्रोत आहेत, काही नोंदी आहेत, त्यांच्या आधारे आपण जरा खोलवर जाऊन बघूया की हे नक्की काय होतं. निव्वळ लूट की काहीतरी मोठं धोरण?
नक्कीच. कारण सुरत हे काही साधंसुधं शहर नव्हतं तेव्हा. मुघल साम्राज्यासाठी ते म्हणजे काय म्हणतात त्याला, ओरिएंटचं महान भंडार.
ओरिएंटचं महान भंडार म्हणजे आर्थिकदृष्ट्या प्रचंड महत्त्वाचं असणारं.
हो ना, विचार करा, वर्षाला 12 लाख रुपये जकात मिळायची मुघलांना तिथून. म्हणजे आजच्या हिशोबात ती रक्कम प्रचंड होईल.
आणि बहुतेक म्हणूनच महाराजांनी सुरत निवडलं असणार.
अगदी. एकतर शाहिस्तेखां प्रकरणानंतर स्वराज्याला पैशाची गरज होतीच, पण त्याहून जास्त महत्वाचं म्हणजे मुघलांच्या आर्थिक नाड्या आवळणं, त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का देणं.
आणि सुरतेची स्वतःची संरक्षण व्यवस्था कशी होती, म्हणजे एवढ्या श्रीमंत शहराची?
गंमत म्हणजे ती खूपच कमकुवत होती. तो सुभेदार होता इनायत खान. त्याच्याकडे म्हणे फक्त हजारभर सैनिक होते.
फक्त 1000? आश्चर्य आहे.
हो, आणि त्यात तिथले व्यापारी म्हणजे विरजी भोरासारखा माणूस, ज्याची संपत्ती 80 लाख रुपये सांगतात. म्हणजे तेव्हाच्या जगातला कदाचित सर्वात श्रीमंत व्यापारी.
अच्छा, हाजी जाहिद बेग होता ना?
हो, तोही होता. मोठे मोठे व्यापारी तिथे होते. त्यामुळे महाराजांसाठी हे एक प्रकारे सोपं लक्ष होतं, पण धोरणात्मकदृष्ट्या खूप महत्वाचं.
तर मग येऊया पहिल्या हल्ल्याकडे, जानेवारी 1664. काय झालं नेमकं?
महाराज साधारण 4000 ते 8000 घोडदळ घेऊन अचानकपणे सुरतेत घुसले. म्हणजे मुघलांना काही कल्पनाच नव्हती.
आणि सुभेदार इनायत खान?
त्याने तर थेट किल्ला गाठला आणि स्वतःला कोंडून घेतलं. म्हणजे प्रतिकारच नाही.
अरे बापरे.
हो, आणि मग 6 ते 10 जानेवारी म्हणजे सुमारे 4-5 दिवस शहरावर मराठ्यांचं पूर्ण नियंत्रण होतं.
आणि लूट किती झाली म्हणतात?
आकडा सांगतात साधारण 1 कोटी रुपये. सोनं, चांदी, मोती, मौल्यवान खडे, कापड, म्हणजे जी काही मौल्यवान वस्तू असेल ती सगळी.
1 कोटी? त्या काळात ही कल्पनाही करता येत नाही एवढी रक्कम आहे.
नक्कीच. आणि या लुटीचा उपयोग नंतर सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी आणि आरमार उभं करण्यासाठी झाला, असं अनेक जण मानतात.
पण या लुटीच्या वेळी सामान्य लोकांना त्रास दिला गेला का, हा एक महत्वाचा मुद्दा नेहमी येतो.
बरोबर. आणि इथे आपल्याला वेगवेगळ्या नोंदी मिळतात. अनेक जण, अगदी खाफी खानसारखा टीकाकार सुद्धा नोंदवतो की सामान्य लोकांना, स्त्रियांना किंवा धार्मिक स्थळांना म्हणजे मशिदींना वगैरे त्रास दिला नाही.
खाफी खान सुद्धा?
हो, आणि फादर अँब्रोज नावाचा एक कॅथोलिक मिशनरी होता, त्याला संरक्षण दिलं. मोहनदास पारेख म्हणून एक व्यापारी होता, त्यालाही त्रास दिला नाही, कारण तो दानशूर म्हणून ओळखला जायचा.
पण मग युरोपियन नोंदी काही वेगळं सांगतात असंही ऐकतो, म्हणजे जाळपोळ झाली असं.
हो, तेही खरं आहे. म्हणजे इंग्रज पाद्री एस्केलिओट म्हणतो की शहरातून धुराचे मोठे लोळ दिसत होते.
डचांच्या नोंदीत तर अर्धे शहर जळाल्याचा उल्लेख आहे.
अच्छा.
आणि खंडणी वसुलीसाठी कठोर उपाय वापरले गेले असण्याची शक्यता आहे. विशेषतः महाराजांवर जेव्हा एका मारेकऱ्याने हल्ला करायचा प्रयत्न केला, त्यानंतर काही मुघल कैद्यांना कठोर शिक्षा दिली गेली. म्हणजे 4 जणांचे शिरच्छेद आणि 24 जणांचे हात तोडले गेले.
म्हणजे चित्र अगदी एकतर्फी नाहीये.
नाही, अजिबात नाही. इतिहासात अनेकदा असं होतं, वेगवेगळ्या दृष्टिकोनातून घटना नोंदवल्या जातात.
या पहिल्या हल्ल्यानंतर औरंगजेबाची प्रतिक्रिया काय होती आणि युरोपियन व्यापाऱ्यांची?
व्यापारी तर प्रचंड घाबरले. इंग्रजांनी तर आपली मुख्य वखार सुरतेहून मुंबईला हलवायचा विचार पक्का केला. जॉर्ज ऑक्सेंडेनने इंग्रज वखारीचं रक्षण केलं, ही गोष्ट वेगळी.
आणि औरंगजेब?
औरंगजेबाने लगेच सुरतेला तटबंदी बांधायचा हुकूम दिला, इनायत खानची बदली केली आणि युरोपियन व्यापाऱ्यांची 1 वर्षाची जकात माफ केली, जेणेकरून त्यांनी सुरत सोडून जाऊ नये.
पण त्याचा फार उपयोग झाला नाही असं दिसतंय, कारण 6 वर्षातच 1670मध्ये दुसरा हल्ला झाला.
हो, ऑक्टोबर 1670मध्ये. याचे एक तात्कालिक कारण असं सांगितलं जातं की मुघलांच्या काही जहाजांनी सिद्धी आरमाराला मदत केली होती, जे मराठ्यांशी लढत होते.
अच्छा, त्याचा बदला घेण्यासाठी.
हो, आणि पुन्हा एकदा मुघलांना आर्थिक आणि मानसिक धक्का देण्यासाठी. 3 आणि 4 ऑक्टोबर असे 2 दिवस हा हल्ला चालला.
यावेळी किती लूट झाली?
यावेळी आकडा थोडा कमी आहे, म्हणजे साधारण 66 लाख रुपये म्हणतात. हिरे, मोती, सोनं, नाणी. पण यावेळीही इंग्रज आणि डचांना त्रास दिला गेला नाही. लक्ष स्पष्ट होतं, मुघल प्रशासन आणि संपत्ती.
आणि यावेळी मुघलांनी प्रतिकार करायचा प्रयत्न केला.
हो, दाऊद खान कुरेशी नावाच्या सरदाराने पाठलाग केला होता, पण मराठे इतक्या हुशारीने नाशिक त्र्यंबक मार्गाने निसटले की लूट सुरक्षितपणे स्वराज्यात पोहोचली.
कमाल आहे. तर मग या दोन्ही हल्ल्यांचा एकूण अर्थ काय लावायचा? हे फक्त लुटारू हल्ले होते की यामागे एक सुस्पष्ट लष्करी आणि राजकीय विचार होता?
मला वाटतं आपल्याकडच्या स्रोतांवरून हे स्पष्ट होतं की हे फक्त लुटारू हल्ले नव्हते. हे अत्यंत विचारपूर्वक, धोरणीपणे केलेले लष्करी हल्ले होते.
म्हणजे मुघल साम्राज्याला खिडखिडं करण्यासाठी.
अगदी. आर्थिकदृष्ट्या कमजोर करणं, त्यांची प्रतिष्ठा धुळीला मिळवणं आणि त्याचवेळी स्वराज्यासाठी निधी उभा करणं. यात महाराजांची लष्करी प्रतिभा, त्यांचे नियोजन हे सगळं दिसतं.
आणि त्याचवेळी सामान्य प्रजेबद्दलची एक भूमिका दिसते, जरी काही ठिकाणी विध्वंस झाला असला तरी.
हो, म्हणजे एकीकडे कठोर लष्करी कारवाई आणि दुसरीकडे काही नैतिक चौकटी पाळण्याचा प्रयत्न, हे द्वंद्व आपल्याला दिसतं.
खरंय. इतिहासातल्या अशा घटनांचं मूल्यमापन करणं नेहमीच अवघड असतं. एका बाजूला स्वराज्यासारखं एक ध्येय आहे, पण त्यासाठी वापरले जाणारे मार्ग तितकेच कठोर आहेत.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच इतिहासाकडे बघताना तो सरळसोट नसतो हे लक्षात घ्यायला हवं. त्यावेळची परिस्थिती, गरज, नैतिकतेच्या कल्पना आणि त्याचे परिणाम या सगळ्या बाजू विचारात घ्याव्या लागतात.
नक्कीच. या घटनांकडे केवळ लूट म्हणून न पाहता त्यामागची धोरणात्मकता आणि त्याचे परिणाम समजून घेणं महत्त्वाचं आहे.
हो, हाच विचार आपण आजच्या चर्चेतून पुढे नेऊ शकतो.